आहे.
झाले आणि अ, व्यापारी झाले, सगळ्यांच्या हिताचा बारकाईनं यामध्ये विचार झालेला एकूण दिसतोय. तर शेती झालं, उद्योग, सेवा क्षेत्र असा सर्वांचा विचार करून ही सुधारणा करण्यात आली असं सांगितलं जातंय. आपल्या अर्थव्यवस्थेच्या या सगळ्या पायऱ्यांवर याचा थेट कसा परिणाम दिसेल?
अर्थव्यवस्था जर का तुम्ही म्हणालात तर डेफिनेटली जेव्हा आपण विचार करतो की गव्हर्नमेंटचा रेव्हेन्यू काय, तर एक आहे डायरेक्ट टॅक्सेस आणि दुसरा आहे इनडायरेक्ट टॅक्सेस, म्हणजे आता तो जी एस टी मेनली. तर जी एस टीचं कलेक्शन तुम्ही जर का बघितलं तर एक लाख ऐंशी हजार कोटी हे एका महिन्याचं कमीत कमी कलेक्शन असतं. आता जेव्हा दिवाळी आणि दसरा आणि नवरात्री येतील तेव्हा सेल वाढेल आणि त्यावेळेला ते दोन लाख कोटीपर्यंत आरामात जातं. आत्ता जर का तुम्ही बघितलं तर स्कोडा, टाटा मोटर्स, इवन अमेझॉननी काल डिक्लेअर केलं आहे की आयफोनच्या किमती कमी होऊन तुम्हाला आता आयफोन पंचेचाळीस हजार रुपयात I sixteen मिळू शकेल. तर या प्रकारे जर का तुम्ही बघितलं की ॲटोमॅटिकली गव्हर्मेंट जेव्हा किमती कमी करत आहे आणि जर का मला हाच फोन पूर्वी दहा हजार रुपये जास्त भरायला लागत होते तर डेफिनेटली आपण खर्च करू आणि नवीन मोबाईल घेण्याचा प्रयत्न करू.
उद्योजकांचा खर्च कमी होतोय कारण त्याच्यावरचा कर कमी होतोय, पण तो फायदा ग्राहकांपर्यंत पोहोचण्याची खातरजमा करण्यासाठी सरकारनं काही यंत्रणा ठेवली आहे का?
याच्यापूर्वी एकशे एकाहत्तर खाली अँटी प्रॉफिटिअरिंग अथॉरिटी होती ज्याच्याकडे तुम्ही कंप्लेंट करू शकत होता, पण पंचवीस साली ही अथॉरिटी बाद करण्यात आली, आता ती अवेलेबल नाही आहे. त्यामुळे आता जर का तुम्हाला काही कंप्लेंट करायची असेल तर तुम्हाला ग्राहक पंचायत किंवा याच्यामध्येच जाऊन अँट लीगल मेट्रोलॉजिकल ॲक्टमध्येच जाऊन तुम्हाला कंप्लेंट करायला लागेल.
ह्या ज्या सुधारणा होत आहेत सर, मगाशी आपण त्याचा उल्लेख केला की.